भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. आजची रेसिपी आहे काकडीचं धोंडस. चला तर मग, हा एक काकडी घेतलेली आहे आणि जेवढी जून असेल ना तेवढे काकडीचे धोंडस छान होतं. काही जण टोपातलं बोललं जातं, तर काही सांदण म्हणतात, काही जणी म्हणतात की धोंडस. चला तर त्यासाठी साहित्य लागते एक दाखवते. एक वाटी खोबरं, एक वाटी गूळ आणि एक वाटी काकडी घेतलेली आहे, एक वाटी रवा घेतलेले आहे, मोठे दोन चमचे घेतलेले तूप, वेलची पावडर घेतलेले, जायफळ पावडर घेतलेले. हवं तर तुम्ही जिरे देखील घेऊ शकता, तर मी जिरे वापरले. काही जण जिरे काळे मिरेसुद्धा वापरतात. अर्धा चमचा तुपामध्ये आता खोबरं थोडंसं परतून घ्यायचं, म्हणजे त्या ज्या धोंडसला खूप चव छान येते. एक वाटी घेतले काकडीचा किस आणि जेवढी पिकलेली काकडी असेल ना तर धोंडस खूप मस्त होतं. आता गूळ ॲड करून घ्यायचा आणि काकडी म मोठ्या प्रमाणात तुमच्याकडे असेल तर पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आणि काकडी थोडी असेल तर थोडा पाण्याचा वापर क क केला तरी चालतो. तर मी अर्धी वाटी याच्यामध्ये पाण्याचा यूज करणार आहे, जास्त नाही, कारण काकडी माझ्याकडे थोडीच होती म्हणून. मोठे दोन चमचे तुपामध्ये हा एक वाटी रवा आहे ना चांगला लालसर भाजून घ्यायचा आहे आणि त्या काकडीमध्ये ॲड करून घ्यायचा आहे. आता हा रवा भाजलेला आहे आणि आता हा काकडीमध्ये घातल्यानंतर अशी दिसते आणि वेलची पावडर आणि जायफळ घालून घेऊ त्याच्यामध्ये आणि एक पाच एक मिनिटभर शिजवून घ्यायचं आहे, जास्त पण शिजवायला लागत नाही याला. आणि मस्त आता शिजलेले, कारण बारीक रवा पटकन शिजला जातो. ह्याला तांदळाचा रवा वापरला जातो बरेच जणी, तर मा तांदळाचा रवा न वापरता मी साध्या रव्याचा तुम्हाला दाखवलेला आहे धोंडस. तर आता थोडंसं भांड्याला ग्रीस करून घेतलेलं आहे. भांड्यामध्ये आपण हे मिश्रण तयार केलेलं आहे ते आता याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि असंच कुकरला वीस मिनटं आता ह्याला ठेवून द्यायचं आहे. आणि ज्या दिवशी आपण धोंडस करतो त्या दिवशी आदली दिवशी करायचं आणि दुसरी दिवशी याला कट करून बरेच जणी धोंडस हे करतात. पूर्वी असंच करायचे, पारंपरिक हा पदार्थ आहे. आता कुकरमध्ये ठेवल्यानंतर आता हा तयार झालेला आहे, कट करून घेऊ आणि मस्त त्याच्या वड्या पाडून घेऊ. आणि मोठ्या प्रमाणात असेल तर जाडसर असं वडी त्याची तयार होते. कमी प्रमाणात आहे म्हणून मी माझी थोडीशी असं तुम्हाला दाखवत आहे. हे पहा, आणि मस्त आपलं धोंडस तयार झालेलं आहे. आणि ह्याला हळदीची पानं लागतात, पण माझ्याकडे उपलब्ध नव्हती हळदीची पानं. बिना हळदीच्या पानाचे मी धोंडस बनवलेलं आहे. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थांनी तोपर्यंत धन्यवाद.